बरेच फोन आले मतदारसंघामध्ये. आज एक सभा झाली गुलाबी जॅकेटवाल्यांची. चष्मा बरा आहे का आपलं बघितलं, आपल्याला सल्ला मिळालाय चष्मा बदल, म्हणून म्हटलं चष्मा बरोबर आहे का बघावं. पण इसमें मजा नाही. म्हणजे कसं आहे, तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन जर आमच्यावर टीका करणार असेल, उद्या तुमच्या मतदारसंघात येऊन याला उत्तर देणार, एवढंच ठणकावून सांगतो. कारण मजा उसमें है. तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन बोलून गेलात, आदरणीय दादा, उद्या अमोल कोल्हे सभेला बारामतीत आहे आणि जे उत्तर मिळायचंय ते बारामतीत येऊन उत्तर देतो. पण बापू जसं म्हणाले तसं, बापू खरं आजची सभा मीडियाने काही मला बाईट पाठवल्या आणि मलाच आश्चर्य वाटलं. एवढी मोठी माणसं एवढं धडधडीत जेव्हा खोटं बोलायला लागतात तेव्हा त्याची मला गंमत वाटली. त्यामुळं फक्त एवढंच सांगतो, तुम्ही अमोल कोल्हेंविषयी बोललात, 2019ला आपल्या सत्सत विवेक बुद्धीला स्मरून सांगावं, अमोल कोल्हे तुमच्या दारात तिकीट मागायला आले होते की अमोल कोल्हेंना पायघड्या घालत तुम्ही मागं लागले होते, याचं त्यांनी उत्तर द्यावं. बाकीचा सगळा हिशोब हा उद्या बारामतीत. म्हणजे इलाका तुम्हारा धमाका हमारा, तेवढं फक्त उद्या बघा. पण वैयक्तिक ही टीकेची निवडणूक नाहीच आहे.